आजपर्यंत आम्ही लढेंगे जीतेंगे म्हणत होतो. आज अशी वेळ आली आहे की लढण्यासाठी तर जिवंत राहिलं पाहिजे ना. तर आपल्याला पहिल्यांदा जिवंत राहिलं पाहिजे आणि त्यासाठी इथे जात, धर्म, पंथ, पक्ष कशाचेही अडथळा नाही आहे. आम्ही कुठल्याही पक्षाचे, जातीचे, धर्माचे बाजूने विरुद्ध नाही, पण आपण सगळ्यांनी जगलं पाहिजे. आज एक जागतिक कट आहे आणि त्या कटात फक्त मोदीच नव्हे तर आपल्या देशातले अनेक नेते आहेत. ते त्यांना ही पृथ्वी ही अत्यंत कमी लोकसंख्येची करायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला सर्वांना जगता येईल यासाठी आपल्याला लढायचं आहे. म्हणून आपल्याला लोकशाही पाहिजे, संविधान पाहिजे. कारण संविधानाने जे अधिकार दिले त्याचे आम्ही घराघरात पोहोचवलेच नाहीत. आणि ते संविधानाचे अधिकार मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला मत द्यायचा अधिकार असावा का नाही याच्यावर संविधान समितीमध्ये चर्चा झाली आणि त्यात सूर असा होता उच्चवर्णीयांचा, यांना कशाला मताचा अधिकार पाहिजे? मताचा अधिकार फक्त जे पदवीधर आहेत, जे खातेदार जमीनदार आहेत त्यांना असला पाहिजे, असा प्रस्ताव आला. तेव्हा संविधान समितीतील मुख्यतः म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की काँग्रेसच्या सहकार्याशिवाय मी ही संविधानाची पूर्तता करू शकलो नसतो. ते पुढे असंही म्हणतात की नेहरूंनी काँग्रेसला शिस्त लावली होती, त्या शिस्तीमुळे मी हे संविधान लिहू शकलो. तुम्ही कालच लोकसत्तेला लोक आहे बघा, तुम्ही वाचा, लेख आहे, सुरेश सावंतचा लेख आहे. आणि आम्ही पूर्वीपासून सांगतो, मग मतदान करा, मग लोकशाही कशी टिकवायची तर मतदान करायला पाहिजे. मग मतदार कसे तयार करायचे? त्यावेळी आमचा देश सगळा अडाणी होता, शिकलेले लोक नव्हते. मग त्यांनी गावागावात दौंडी पिटवली. तेव्हा नेहरूंनी सांगितलं की फक्त उच्चवर्णीयांच्या वस्तीत दौंडी पिटवली जाईल, तेव्हा तुम्ही गावातला सोडायचंच नाही, या टोकापासून त्या टोकापर्यंत, त्या टोकापासून या टोकापर्यंत असं गावाला निवडा आणि सगळ्या लोकांना विचारा. तर 21 वर्ष वय ठरवायचं कसं? लोक शिकलेले नव्हते. तर त्यांनी विचारलं की तुझ्या गावाला नदीचा पूर आला तेव्हा तू कुठं होता, किंवा तुझ्याकडे दुष्काळ पडला तेव्हा तू कुठं होता. म्हणजे अशा पद्धतीने ही मतदार यादी तयार झाली आणि तो मध्ये का मतदानाचा अधिकार तुम्हाला मिळाला. त्या अधिकाराचं तुम्ही काय केलं? त्या अधिकाराचं आपण काय केलं? आज जो आपण त्याचा कचरा केलेला आहे, कवडीमोल त्याला किंमत आपण आणलेली आहे. 10-10 हजार रुपये एक एक मताला विधानसभेच्या. मी साक्षीदार आहे, आणि गावागावातून म्हणजे खेड्यातले लोक शहरात आले, त्यांना घेऊन जायचं बसने, त्यांची सगळी बर्दाश्त करायची, 10,000 रुपये द्यायचे आणि ते व्होट करून घ्यायचे. तर हे पैसे येतात कुठून, कोणाचे पैसे आहेत? तर ही सगळी भांडवलदारांची मक्तेदारी आहे. म्हणजे फार वाईट वाटेल तुम्हाला, पण ब्राह्मण्यवाद आणि भांडवलशाही आमचे दोन प्रमुख शत्रू आहेत. ते जर आम्ही ओळखले नाहीत, आमचे अनेक नेते ब्राह्मणवाद्यांबरोबर येळीमिळी करून जीवन जगतात, तर त्यांनी आमचं फार वाटोळं केलेलं आहे. हा कट स्वातंत्र्य मिळाल्यापूर्वीपासून नाही, अगोदरपासून चालू आहे. जेव्हा सुभाषचंद्र बोस म्हणले की माझी सेना मी काढतोय आणि मला खून द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देतो, तेव्हा सावरकरने त्यांना पॅरलल सेना काढली ब्रिटिशांच्या फायद्यासाठी. मुखर्जी, काल त्यांचा उल्लेख झाला, संविधानसाठी त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलं. त्यांनी 1942 साली ब्रिटिशांना लिहिलेलं आहे लेखी. मी काय म्हणतो की भाषणं करणं वेगळं, की आम्ही ब्रिटिशांबरोबर आहोत आणि आम्हाला फक्त आणि फक्त ब्रिटिश पाहिजेत, आम्ही यांच्या ह्या चळवळी सगळ्या मोडून काढू, ही स्वातंत्र्य चळवळ आम्ही मोडून काढू, अशीच घोषणा मुखर्जीने केली होती. जे आज सगळे सत्तेवर आहेत त्यांचे सगळे पूर्वज ब्रिटिशांच्या बरोबर होते. अपवाद सोडला तर जे आता या पक्षातून त्या पक्षात गेले, पण ओरिजिनल जे त्यांचे सगळ्यांचे त्यांच्यावर होते. अगदी टिळक म्हणत होते की ब्रिटिशांनी आमच्या धर्मात ढवळाढवळ केली नाही तर ब्रिटिशांनी तो आयत अर्ज करावा, हे राज्य करावं. त्यांचा जो स्वराज्य हा जन्मसिद्ध हक्क आहे ना, ती स्वराज्य हा आमचा म्हणायला पाहिजे, तो माझा जन्मसिद्ध हक्क म्हटलेले ते लक्षात घ्या तुम्ही. तेव्हा प्रश्न आता असा आहे की माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आम्ही कोणी नाही, आम्ही एक फार्मर आहोत, आम्ही शेतमजुरापासून तुमच्यापर्यंत आलेलो आहोत. मी 36 पैसे रोजाने मजुरी केलेली आहे. तेव्हा सगळे जीवनाचे चटके सहन करत तुम्हाला मला सांगायचा अधिकार आहे, मी आता 83 वर्षाचा आहे, की तुम्हाला आम्हाला सगळ्यांना या देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, संविधान जिवंत ठेवण्यासाठी फक्त बॅलेट पेपरवर व्होटिंग अशी शपथ घेतली पाहिजे. दुसरा काही मार्ग नाही. हे सगळं टेक्निकल आहे ना, याच्यात आम्ही जातच नाही. आम्ही म्हणतो की आम्हाला सगळं कळलेलं आहे आणि ते जर तुम्हाला आमच्याकडून आमच्यावर थोडासा विश्वास असेल तर तुम्हाला कळलं असेल तर आम्ही सगळे धोक्यात आहोत. पूर्वी गळ्यापर्यंत पाणी होतं, आता तोंडात पाणी गेलेलं आहे. तेव्हा माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, जात धर्म पंथ पक्ष सोडून जे आता म्हणतात ना, आता EVMच्या विरुद्ध आम्ही जेव्हा जाऊन गेलो मरकट वाटल्या, दुसऱ्या दिवशी मोर्चा झाला की आम्हाला EVM पाहिजे. खोटा होता मोर्चा तो, परंतु त्यांना सुद्धा कळेल की त्यांचंही मरण आमच्या, आम्ही अगोदर मरू, ते नंतर मरतील. तेव्हा मी नेहमी म्हणतो की आम्ही रस्त्यावर लढून मरतोय, तुम्ही घरात बसून सडून मरायचं का आमच्यावर यायचं एवढं ठरवायचं.
आणि हे सहज शक्य आहे, याला काय अडचण नाही. तुम्ही मरणार तर आहात, घरात सडून मरणारच आहात. माझी नेहमीच हे भाषणाचं पद्धत आहे. मी सुप्रीम कोर्टाच्या लॉयर्सला पण हेच सांगितलं होतं. लोहियाच्या वेळी मला बोलवलं तेव्हा मी बोललो की तुम्ही ठरवायचं आता कसं जगायचं आणि कसं मरायचं. तेव्हा घरात बसून मरण्यापेक्षा तुम्ही आमच्याबरोबर या, आम्ही रस्त्यावर आहोत. आम्हाला गावागावात ठराव करून पाहिजेत ग्रामसभेचे, गावागावात जिथे जिथे आपलं गाव असेल, जिथे आपण जो लोकांशी आपला संवाद असेल की आम्हाला EVMवर व्होटिंग नको, EVMचं नावच घ्यायची गरज नाही, आम्हाला फक्त बॅलेट पेपरवर व्होटिंग पाहिजे, एवढंच मागणी करा. जय भारत, जय जवान, जय किसान.